नमस्कार, मी सुचिता कुलकर्णी. आपण पाहत आहात जागतिक न्यूज चॅनल. पाहुयात आताची ठळक बातमी.
कारंजा तालुक्यात आरोग्य शिबिराचा हजारो रुग्णांनी घेतला लाभ. कारंजा तालुक्यातील गरजू नागरिकांसाठी डॉक्टर महेश चव्हाण मित्र मंडळ कारंजा मानोरा यांनी आयोजित केलेल्या मोफत महाआरोग्य शिबिरात मोठ्या प्रमाणावर रुग्णांनी सहभाग घेतला. 6 ऑक्टोबर 2024 रोजी आयोजित या शिबिरात विविध आजारांची तपासणी, उपचार आणि गरजेनुसार शस्त्रक्रिया या सुविधा मोफत उपलब्ध करून देण्यात आल्या. शिबिरात एकूण 4198 रुग्णांची विविध आजारांची तपासणी करण्यात आली. यामध्ये डोळे, कान, नाक, घसा, हृदय, मधुमेह, उच्च रक्तदाब आदी सर्वसामान्य आजारांची तपासणी करण्यात आली. तपासणीत ज्या रुग्णांना पुढील उपचार किंवा शस्त्रक्रियेची गरज होती, अशा 857 रुग्णांना मोफत उपचारासाठी नोंदवण्यात आलं. या शिबिरामुळे कारंजा तालुक्यातील अनेक गरजू रुग्णांना मोफत वैद्यकीय सुविधा मिळाल्या. या शिबिराच्या यशस्वीतेसाठी डॉक्टर महेश चव्हाण मित्र मंडळ कारंजा मानोरा तसेच या शिबिरात सहभागी झालेल्या सर्व डॉक्टर्स, नर्सिंग स्टाफ आणि स्वयंसेवकांचे कौतुक करण्यात आले. कारंजा परिसरातील नागरिकांच्या आरोग्यासाठी डॉक्टर महेश चव्हाण मित्र मंडळाच्या माध्यमातून वर्षभरात अनेकदा आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात येतं. या माध्यमातून गरजू रुग्णांना त्यांच्या परिसरामध्ये उपचाराची आणि तपासणीची व्यवस्था झाल्यामुळे अनेक नागरिकांनी समाधान व्यक्त केलं आहे.
आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय व स्वर्गीय आशादेवी बहुउद्देशीय संस्था याच्या अंतर्गत इथे महाआरोग्य शिबिर आहे, जिथे सर्वच प्रकारचे डॉक्टर, 50 ते 60 डॉक्टर सर्व वेगळ्या वेगळ्या पॅथीचे आम्ही इथे उपलब्ध करून दिलं आहे. हे उपक्रम आम्ही अशा प्रकारे 10 वर्षापासून करत आहे. याच्या आधीसुद्धा 23 मेला आपण असा एक उपक्रम घेतला होता, असा आपण एक मोफत शिबिर घेतला होता सर्व सर्व रोगांचं, ज्यामध्ये आपल्याला 86 म्हणजे 88 पेशंटचा आपण लाभ करून दिला होता आणि 2 कोटीपर्यंत आपण त्यांना ऑपरेशन मोफत करून दिले होते. इतर कॅम्पसारखा हे शिबिर नाही आहे ज्यामध्ये पेशंट आले, चार गोळ्या घेऊन गेले. इथे पेशंटला आपण बसची सुविधा देतो, खाण्यापिण्या राहण्याची सुविधा देतो आणि बस आहे आणि कॅम्प संपेपर्यंत 5000 ते 6000पर्यंत पेशंटची अजून नोंदणी होईल ही आशा ठेवत आहे. असंच तुमचा प्रतिसाद राहू द्या, तुमचा आशीर्वाद आणि येऊन अशाच प्रकारे शिबिराचा फायदा घ्या आणि आम्हाला सपोर्ट करा.
जिल्हा प्रतिनिधी उषाताई नाईक, वाशिम.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी जागतिक न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. जागतिक न्यूज चॅनल सोबत रहा अपडेट. धन्यवाद.